आरक्षणासाठीचं विधेयक हे दोन्ही सभागृहामध्ये एकमतानं मंजूर करण्यात आलेलं आहे. विधेयकातून मराठा समाजाला शिक्षण आणि नोकरी 10% स्वतंत्र आरक्षण देण्यात आलेलं आहे. विधानसभेमध्ये मुख्यमंत्र्यांनी मराठा आरक्षण विधेयक मांडलं आणि ते एकमतानं मंजूर झालं. त्यानंतर विधान परिषदेमध्ये सुद्धा विधेयक एकमतानं मंजूर करण्यात आलं. तर कोर्टानं सांगितलेल्या बाबींचा विचार करून अचूक सर्वेक्षण केलेलं आहे, त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये हे आरक्षण टिकणार असा विश्वासही शिंदेंनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान आरक्षणाला धक्का न लावता आणि कुणावरही अन्याय न करता सर्वांच्या सहकार्यानं हा निर्णय घेतल्याचं मुख्यमंत्री शिंदे म्हणाले.
अध्यक्ष महोदय, 2004 चे विधानसभा विधेयक क्रमांक 1 महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो.
महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गीयांकरिता आरक्षण विधेयक 2024 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले.
मराठा समाजाला देण्यात आलेल्या 10% आरक्षणावर आपण एक नजर टाकूयात.
मराठा समाजाला शिक्षण आणि नोकऱ्यांमध्ये 10% आरक्षण. मराठा समाज सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागास असल्याचा उल्लेख. मराठा समाजातील मागास वर्गासाठी स्वतंत्र आरक्षण. 84% मराठा समाज आरक्षणासाठी पात्र. राज्य सरकारी नोकऱ्या आणि शिक्षण संस्थांमध्ये आरक्षण. राज्य सरकारी मंडळ, महामंडळ, संवैधानिक संस्था आणि शासकीय कंपन्यांमध्ये आरक्षण. राज्यात 28% मराठा समाजाची लोकसंख्या. मराठा समाजाला राजकीय आरक्षण नाही. आत्महत्या केलेल्या शेतकऱ्यांपैकी 94% शेतकरी हे मराठा समाजातले. मराठा समाजाला दिलेल्या आरक्षणाचा प्रत्येक 10 वर्षांनी आढावा घेतला जाणार. मराठा समाजाची आर्थिक स्थिती ढासळत असल्याची नोंद. 21.22% मराठा समाज दारिद्र्य रेषेखाली. रोजगार, सेवा आणि शिक्षणात मागास मराठा समाजाचं प्रमाण कमी. मराठा समाजाला वेगळा प्रवर्ग असणं गरजेचं असल्याची नोंद.